नमस्कार यूट्यूब परिवार, स्वागत आहे आपलं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सर्वजण? आनंदी राहा, खुश राहा, मस्त खा आणि निरोगी राहा. तर मला आज बनवायचे आहेत कच्च्या पपईपासून tutifruti आणि त्यासाठी मी हे 5 पपई घेतलेले आहेत. ते पूर्ण आता सोलून घ्यायचे आहेत. हा वरील पोर्शन आणि आतील पोर्शन पूर्ण काढून घ्यायचा आहे. ही tutifruti तुम्ही कस्टर्डमध्ये वापरू शकता, केकसाठी वापरू शकता, आईस्क्रीमसाठी वापरू शकता, अजून कोणते पदार्थ बनवताना सजावटीसाठी वापरू शकता. आणि ही वर्ष 2 वर्ष जरी फ्रीजमध्ये ठेवलं तरी याला काहीच होत नाही. आता पपई आपले सोलून झाले आहे, त्याला स्वच्छ धुवून घेऊया. आता हे धुतलेले पपई आपल्याला कापून मधील पूर्ण पोर्शन काढून घ्यायचं आहे. त्यातील बिया पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. कलिंगणाच्या टरफलाचे tutifruti कशी बनवायची तीसुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि अपलोड केलेला आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. आता हा सर्व पोर्शन काढून झालेला आहे आतील आणि त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. जसे आपल्याला पाहिजे तसे काप करून घ्यायचे आहेत. हे बघू शकाल. आता हे कापून झाले, गरम पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. गरम पाणी करायला मी ठेवलं होतं कढाईमध्ये आणि आता हे शिजवून घ्यायचे आहे 10 मिनटं. पपई जास्त असल्यामुळे मी 2 कढया ठेवलेल्या आहेत. बघू शकाल 10 मिनटं शिजवून झालेले आहेत. आता हे शिजून झालेलं आहे. आता आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. हे 3 लोटा मी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण गरम करत ठेवू आणि त्या कढया उतरून त्यातील पाणी काढून घेऊ. तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा गाळू शकता. माझ्याकडे एवढी मोठी चाळण नाही म्हणून मी या पद्धतीने गाळत आहे.
आता हे गरम करत ठेवलेलं पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये साखर घालून घेऊया. 4 वाट्या साखर घेतलेली आहे. 1 किलोमध्ये एकच वाटी साखर उरलेली आहे, म्हणजे जेमतेम पावणा किलो साखर आपण याच्यामध्ये घातलेली आहे, कारण पपई जास्त असल्यामुळे जास्त साखर घातली आहे. आता त्याच्यामध्ये सगळे शिजलेले पपई आपण पुन्हा एकदा 5-10 मिनटं शिजवून घेऊया. 5 मिनटामध्ये शिजून होतात ते, परंतु त्याच्यावरती झाकण नाही ठेवायचं. ते जास्त पपई असल्यामुळे मला थोडा उशीर लागला आहे, पण 5 मिनटामध्ये शिजून जातात साखरेच्या पाण्यामध्ये. आता मी 4 भांड्यांमध्ये कलर टाकून घेणार आहे, म्हणजे 4 कलरची tutifruti आपल्याला बनवायची आहे, म्हणून 4 कलर मी टाकून घेत आहे. आता त्याच पातेल्यातलं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. साखरेचं पाणी घालत आहे मी, तुम्ही दुसरंही घालू शकता मिक्स करण्यासाठी, आपलं साधं पाणीही तुम्ही घेऊ शकता. मी त्याच पातेल्यामधलं ते साखरेचं पाणी घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत कलर. आणि आता ती शिजलेली tutifruti आपल्याला गाळून त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि जे साखरेचं पाणी राहील ते आपण सरबतसाठी वापरू शकतो. आता ही सर्व tutifruti मी काढून घेतलेली आहे आणि कलरमध्ये मिक्स करून आपण ती तशीच अर्धा तास ठेवायची आहे त्याच्यामध्ये कलरमध्ये. आपली tutifruti तयार झाली आहे. आता हे 2 दिवस मी ताटामध्ये पसरून ठेवलेलं आहे, बघू शकाल. आणि या पद्धतीने तयार झाली आहे आपली tutifruti. मी जरा जास्त सुकवले आहे, कारण जास्त दिवस टिकून राहण्यासाठी मी जास्त सुकवले आहे. तर चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.